ठरेल?
मला वाटतं युवा पिढी राजकारणामध्ये आली पाहिजे. मला वैयक्तिक असं वाटतं, कारण की तुम्ही असं म्हणून चालणार नाही की मला राजकारणातलं काही कळत नाही. कारण की उद्या जाऊन तुम्हाला निवडून दिलेला प्रतिनिधी जो आहे, जो आमदार आहे, खासदार आहे, जो तुमचं प्रतिनिधित्व जाऊन करतोय सभागृहामध्ये, तर तुमच्या स्थानिक काही प्रश्न जे आहेत ते जर मांडायचे असतील तर तुम्ही चांगला उमेदवार दिला पाहिजे. त्यासाठी उमेदवार देताना तो राजकीय त्याची पार्श्वभूमी काय आहे, तो करू शकतो का काम, त्याची लिडरशिप क्वालिटी काय आहे, हे तुम्हाला समजायला राजकारण थोडं तरी समजलंच पाहिजे. आणि राजकारण थोडं समजलं तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने मतदान करू शकणार आहात. त्यामुळं मला असं वाटतं की युवा पिढी जी आहे राजकारणाकडे त्यांनी सकारात्मक पद्धतीनं बघितलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. हा ठीक आहे, एक महत्वाची गोष्ट ही सगळ्यांनाच माहिती आहे की प्रस्थापित घराणी जी आहेत त्यांच्याकडे उमेदवारी गेलेली आहेत, सातत्यानं जात आहेत, कार्यकर्त्यांना उमेदवारी जी आहे ती फार कमी मिळत आहेत. अशी जरी गोष्ट असली तरी सुद्धा काही अशी उदाहरणं सुद्धा आहेत. शिवसेनासारख्या, म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जो होता, रिक्षावाला सुद्धा आमदार झालेला आहे, आता मुख्यमंत्री झालेला आहे. ही लोकशाहीची ताकद आहे. म्हणजे असे सुद्धा पक्ष आहेत जे सामान्य लोकांना संधी देऊ शकतात तुमच्याकडे ॲबिलिटीज असल्या तर. त्यामुळे युवा पिढीला मी सातत्यानं सांगणं माझं आहे की राजकारण मला कळत नाही, आम्ही त्यात काय पडणार नाही असं म्हणून चालणार नाही. तुम्हाला थोड्या तरी गोष्टी माहिती पाहिजेत, कारण की त्या तुमच्या जिव्हाळ्याच्या तुमच्या प्रश्नांवरती काम करणाऱ्या असू शकतात. म्हणजे अगदी भौतिक सुविधा ज्या आहेत, म्हणजे ज्यासाठी आता सध्या अजूनही महाराष्ट्र झगडतो, म्हणजे रस्ते, पाणी, वीज ह्या प्रश्नांपासून ते अगदी रोजगाराचा प्रश्न जो आहे या प्रश्नांपर्यंत, स्मार्ट सिटीच्या प्रश्नांपर्यंत. तुमची सिटी स्मार्ट पाहिजे असेल तर लढणार कोण आहे? तुमचा आमदार, तुमचा खासदार चांगल्या पद्धतीने लढला तरच तुमची सिटी स्मार्ट होईल. आणि त्यासाठी सभागृहामध्ये जाऊन अभ्यासपूर्ण प्रश्न मांडणारा सुद्धा तुम्हाला उमेदवार जे आहे त्याला मतदान करावं.